सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. सर्वच पक्ष आपली रणनीती आखत आहेत. आता आपण अ, भायखळा परिसरामध्ये आलेलो आहे. अखिल भारतीय सेनेचे जे गीता गवळी मॅडम आहेत, गीता गवळी व अखिल भारतीय सेना प्रभाग क्रमांक दोनशे बारा हे समीकरण जुळलेलं आहे. ताई, आपण नगरसेवक अनेक अ, वेळा भूषवलेले आहेत व आरोग्य समिती वगैरे आपण चांगल्या प्रकारे जनतेचे कामं केलेले आहेत. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कशा प्रकारे बघता?
हेच बघते की तीन वर्ष निवडून इलेक्शन झाले नाही आहे, तीन वर्ष फंड एवढं जसं पाहिजे तेवढा भेटला नाही. तर आता येणारा जो इलेक्शन आहे, जे मी जेवढे कामं क करू नाही शकली थोडी बहुत, आणि पुढची कामं जी पाच वर्ष जी राहिली येणारी, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू आणि त्यांचे कामं करू शकू.
भविष्यामध्ये आपण आपला काय विजन आहे किंवा ब्लू प्रिंट आपण ह्या ज्या आपल्या विभागाच्या ज्या महिला आहेत खास करून व जे युवा वर्ग आहे यांच्यासाठी आपण काय करणार?
आपण युवासाठी पहिल्यापासून करतो की जिथे मैदान नव्हते तिथे कचरपट्टी होती, तिथे ड्रग्ज व्हायचे, तिथे मर्डर व्हायची. आम्ही चांगलेच चांगले तीन चार ग्राउंड बनवले युवासाठी, जिथे लोक खेळू शकतात आणि आपले स्पोर्टमॅनशिप दाखवू शकतात, अभ्यास करू शकतात शांतीने, ते बोलतात ना. तर आमचं ते पहिल्यापासून चाललं आहे लो युवासाठी आणि अजून करू. आणि महिलांसाठी तर आम्ही खूप काय कार्यक्रम लाभ राबवले आहे. मेकअप असो या सर्व घरघंटी पण दिली आहे, मग काय बोलतात शिलाई मशीन दिली आहे. तर आमचे कार्यक्रम तर होतच असतात, तर अजून करू पुढे जाऊन.
ह्या होत्या आपल्यासोबत रोखठोक बोलणाऱ्या गीता गवळी. बघूया भविष्यामध्ये प्रभाग क्रमांक दोनशे बारा मधून या किती फरकाने, किती लीडने जिंकून येतात. सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचे पडघम हे वाजू लागलेले आहेत.
खाली.
आपण सध्या भायखळा ह्या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून अखिल भारतीय सेनेचे आपल्यासोबत आहेत योगिता गवळीताई. आपण त्यांची प्रत्यक्षात अ, बाईट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. ताई, कसं वाटतं या निवडणुकीसंदर्भात आपलं काय मत आहे?
काय नाही, एक्सायटेड आहे. माझा तर फर्स्ट टाइम आहे इलेक्शनसाठी आणि खूप कामं आहे आमच्या वॉर्डमध्ये जे लोकांसाठी आम्हाला करायची आहे आणि त्यासाठी ऑब्व्हियसली मी तयार आहे. पप्पांच्या आणि माझ्या दिदीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते करणार आहोत आणि बस लोकांची साथ पाहिजे. चांगला.
आपल्याला लहानपणापासूनच राजकारणाचा व समाजकारणाचा बाळकडू मिळालेला आहे. येणाऱ्या आपण भविष्यामध्ये निवडून आला तर इकडच्या जनतेचे जे प्रश्न आहेत, जसं का प्रदूषण असेल, वाहतूक कोंडी असेल, आरोग्याचे असेल, यासाठी आपलं काय विजन आहे का भविष्यात?
ॲक्च्युली तेच विजन आहे, कारण आपल्या लोकांसाठी, मेन लोकांसाठी काय असेल, चांगले चांगला क्लीन एन्व्हायरमेंट, चांगला खाण्यापिण्याची सुविधा, हेल्थसाठी चांगली सुविधा आणि एक पीसफुल पाहिजे असतं आपल्या सोसायटीमध्ये, ती खूप गरज आहे मला वाटतं. आणि एम्प्लॉयमेंट पण हा खूप मोठा प्रश्न आहे आणि लोकांपर्यंत ती सुविधा पोचवून देणे, म्हणजे गव्हर्नमेंटने पण प्रोव्हाइड केले, ते करणे पण मला वाटतं ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि महिलांची सुरक्षा तर खूपच मोठा आता पॉईंट आला, जसं आपण बघतोय आता काय काय घडत आलं आहे महिलांसाठी आणि लहान मुलांची सुरक्षासाठी पण आपण काहीतरी करावं, लोकांनी एकत्र यावं हेच मला वाटतं त्याच्यासाठी you know it's best way to do it.
या होत्या आपल्यासोबत रोखठोक अशा योगिताताई गवळी. बघूया येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये कोण बाजी मारतंय प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून. पाहत रहा ट्वेंटी फोर Divya Maharashtra news, Mumbai.